नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे खांडवी. नागपंचमी निमित्ताने देवाला नैवेद्य हा खांडवीचा करतात. गौरी गणपतीच्या वेळेस पण हा नैवेद्य दाखवतात. हा पदार्थ कोकणातील पारंपरिक पद्धतीचा पदार्थ आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी एक वाटी तांदूळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि 2 ते 3 तास भिजू घालून ते एका सुती कपड्यावरती सुकण्यासाठी ठेवलेले आहेत. 2-3 तास सुकून त्याचा मी बारीक रवा करून घेतलेला आहे. चला मग पुढची प्रोसेस चालू करूया. आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई गरम होत आल्यानंतर आपल्याला 1 चमचा तूप घालायचा आहे. हा मोठा चमचा आहे. तूप गरम झाल्यानंतर आपल्याला हा बारीक करून घेतलेला रवा, तांदळाचा रवा याच्यामध्ये घालायचा आहे आणि हा चांगला भाजून घ्यायचा आहे. आता रव्याचा कलर थोडा थोडा बदलायला लागलाय, हलका हलकासा ब्राऊन कलर यायला लागलाय. हे रवा भाजण्यासाठी तुम्हाला 15 ते 20 मिनिटं लागतात. हा रवा तुम्हाला मिडियम तो हाय गॅसवरतीच भाजायचा आहे, कारण तांदळाचा असल्यामुळे तो लवकर भाजत नाही, कंटिन्यूस हलवत राहायचंय. आता आपला रवा भाजलेला तयार आहे. चला आपण पुढची प्रोसेस सुरू करू. आपल्याला हे बाजूला ठेवायचे. या वाटीने 1 वाटी माझा रवा आहे, त्यासाठी मी हे 3 वाटी पाणी घेत आहे. म्हणजे तुमचं कुठलं पण प्रमाण असेल तर त्याच्या तिप्पट पाणी घ्यायचं आहे तुम्हाला.
पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यात आता एक वाटी मी गूळ घेतलेला आहे. आता आपल्याला हा गूळ हा पाण्यात घालायचा आहे. गूळ हा विगळून घ्यायचा आहे. याचा आपल्याला पाक तयार नाही करायचा, संपूर्ण गूळ विगळला पाहिजे. आपल्याला इथला पाण्यातला गूळ विगळलेला आहे. आता आपल्याला हे बाजूला ठेवायचं आहे. आता परत कढई आपल्याला गॅसवरती ठेवायची आहे. बघा रवा कसा असा पूर्ण असा बऱ्यापैकी ह्याला ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपल्याला हे पाणी थोडं थोडं याच्यात घालायचं आहे. घालायचंय, हलवायचं आहे. गॅस तुम्हाला कमी करायचा आहे, नाहीतर ते अंगावरती उडू शकतं. असं थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे, हलवायचं. गॅस तुम्हाला कमीच ठेवायचा आहे, कारण ते अंगावरती उडते. अशा प्रकारे सारं पाणी याच्यात ओतलेलं आहे, सगळं पाणी लागलेलं आहे. कारण हे तांदूळ असं भाजल्यामुळं त्याला थोडासा कडकपणा येतो, म्हणून पाणी जास्त लागतं. आता ह्याच्यावरती आपण थोडं झाकण ठेवूया. याच्यात आपल्याला आता मी हे अर्ध्यापेक्षा थोडं जास्त खोबरं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. हे ओल्या नारळाचं खोबरं आहे, चांगलं बारीक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक चमचा सूट पावडर टाकायची आहे. अर्धा चमचा इलायची पूड टाकायची आहे.
अर्धा चमचा इलायची पावडर टाकलेली आहे. थोडं जायफळ खिसून टाकलेलं आहे. आता हे चांगलं मिश्रण तुम्हाला याच्यात चांगलं मिक्स करायचं आहे. आपल्याला थोडी हळद टाकायची आहे. हळदीमुळं थोडासा पिवळसर कलर येईल. हळद टाकल्यामुळं ह्याला पिवळसर कलर आलेला आहे. आता तयार झालेलं आहे. आपल्याला एका ताटाला असं तूप लावून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. आता सगळं असं घट्ट गोळा होत आलेला आहे. हे बघा, तयार झालेलं आहे. आता आपण हे एका ताटात काढून घेऊया. एक ताटाला मी ताटामध्ये सेट करून घेतलेलं आहे. आता काजू, बदाम आणि पिस्तेचे काप मी हे करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यावरती तुम्हाला हे डेकोरेशन करायचं, डेकोरेट करायसाठी टाकायचं आहे, गार्निश करायचं आहे. गार्निश तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कसं पण करू शकता, तुम्हाला काय आवडते त्याप्रमाणे. हे ओल्यामध्ये हे करायचं म्हणजे ह्याला चिटकून बसेल. हे टाकल्यानंतर थोडंसं तुम्हाला वरून असं दाबून घ्यायचं हे, म्हणजे ह्याला हे चिटकून. आणि आता ह्याला थोड्या वेळासाठी सेट करायला ठेवून द्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपण वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता थोड्या वेळ सेट होऊ द्या.
बघा, खांडवीला कलर किती छान आलेला आहे आणि वड्या पण अशा मस्त सुरेख झालेल्या आहेत. अशा पद्धतीने नागपंचमीला नैवेद्य म्हणून खांडवी आपली बनवून तयार आहे. अशाच रेसिपी, अशाच किचनच्या रेसिपी पाहत राहा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. चला, बाय.